36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
किनगाव जट्टू येथे दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध ठिकाणी भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद यांच्या मार्गदर्शनाखाली लहान लहान विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य, भाषणे आणि नाट्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतलाय. कार्यक्रमामध्ये मुलांनी उत्कृष्ट सादरीकरण करून आपली क्षमता दाखवून दिली आहे. कार्यक्रमाला अध्यक्ष, ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून शाळेच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीपर आणि संस्कृतीची जाणीव अधिक दृढ होत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.